तर होतोच, पण तो भोळा आहे. आता भोळ्यावर 1-2 मिनिटं घेतो. आपल्या नजरेतलं भोळं वेगळं आणि अभंगातला भोळा वेगळा. आपल्या नजरेतलं भोळं म्हणजे मला काही कळत नाही, हेही ज्याला कळत नाही, लोक त्याला काय म्हणतात? भोळं. आणि बऱ्याच वेळेला आता आम्ही बऱ्याच गावात जातो ना, भागवत कथा, रामकथा, संत कथा एखाद्या गावात असली, 7 दिवस आमचं तिथं राहणं असलं, श्रीमंत महाराजाला विचार असलं एक गिराईक आमच्या नशिबाला 7 दिवस असतेच. ते घरी गेलं तरी जमतंय, नाही गेलं तरी जमतंय. घरच्याला माहिती आहे सप्ताह म्हणल्यास काही टेन्शन नाही, आणि ते बरोबर महाराजाच्या नशिबाला असते. आमची गाडी उभी राहिली की बटणं खालीवर, बाया मागं सारलेल्या, केस इसकटलेले, येतंय वा आमच्याकडे. जय हरी. समजून घ्यायचं आता 7 दिवस पाहुणचार ह्याचाच आहे. आता ते कर्नाटकात बी भेटलं महाराज, मला वाटलं महाराष्ट्रातच असते काही, तिकडेही होतंय. सकाळी यायचं महाराज 8ला आंघोळ करून, ते संध्याकाळी भागवत ते संत कथा झाल्यावरच जायचं. त्याला किती बी म्हणलं ना, है की घरी, अरे जाय की घरी, त्याला म्हणलं जेवलंस का? जीव की म्हणायचं तुमच्या, त्याला माहिती महाराजासोबत बेत भारी असते म्हणून. मी वैतागलो एका दिवशी, त्याला म्हणलं एक काम कर, तू पाणी घेऊन ये बरं, जाय म्हणलं पाणी घेऊन ये, जाय पाणी आण म्हणलं. पाणी आण म्हणलं की ते गेलं महाराजांनी बकेट भरून घेऊन आलं. बकेट भरून आणल्यावर मी त्याला म्हणलं मला प्यायचं होतं, जायचं नव्हतं. विठाला आम्हाला संजू भाऊ सारखे भेटा वाटते, ते 15च मिनिटं भेटते. ज्याचा कटाळा त्याचा वानवाळा, ते दिवसभर कुठं जात नाहीत आमच्यापासून. त्याला जा म्हणलं ऐकना, त्याला पाणी म्हणलं बकेट घेऊन आलं. मी म्हणलं तुला प्यायला म्हणलं होतं का जायला म्हणलं होतं? असं करतो म्हणलं हा. मी रागावलो की कार्यकर्ता आला, म्हणलं महाराज महाराज चिडचिड करू नका, ते कसलंय म्हणा म्हणा, ते कसलंय भोळ. आमचा देव काही तसला भोळा आहे का? आमचा देव भोळा आहे पण तसा भोळा नाही. तुका म्हणे भोळा
भोळा जिंकुदान करता, जिंकुदान करता.